सर्व कर सकते हो.
बघा, चण्याची डाळ, मुगाची डाळ,
तिथे काय मम्मी?
चण्याची डाळ, मुगाची डाळ, तुम्हाला हवी तर मसूरची डाळ तुम्ही घेऊ शकता. भिजत ही उडदाची डाळ आहे
मम्मी
आणि हे तांदूळ. काय करतोय चिनू तू?
बाटी बाटते मी बाटते.
बघते. डाळी वाटून घ्यायच्या, उडदाची डाळ, चण्याची डाळ, तांदूळ सगळं वाटून घ्यायचं एकत्र वाटून घ्यायचं, काढून घ्यायची डाळ. वाटून घेतलं उडदाची डाळ. आता हे चण्याची डाळ, मुगाची डाळ आहे. चण्याच्या डाळीचं आणि हे वाटून घेतलं. आता आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे भांड्यात. हे बघा, आता उडदाची डाळ, चणा चण्याची, मुगाची, मसूरची डाळ आणि हे तांदळाची पेस्ट आहे.
बटाटा खाणार मी, बटाटा खाणार.
बघा, असं ढवळून घ्यायचं आहे सगळं एकत्र.
मम्मी अरे थांब ना.
बघा, पीठ फुगलेलं आहे, वर आलं आहे फुगून.
मम्मी मी खोललाय.
हा पीठ आपलं. आणि हे गाजर घेतलं आहे किसून, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची घेऊ शकता. मी ह्याच्यात हे घेते, मसाला घालते थोडासा तिखट, कारण लहान मुलं खाणार आहे. गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची घेऊ शकता. मी ह्याच्यात जरासा मसाला घालणार तिखट, कारण आपण टोमॅटो, कांदा, गाजर, कोथिंबीर, मीठ आणि मी याच्यात जिरा पावडर, तुम्हाला वाटेल ते गरम मसाला, धने पावडर पाहिजे तर सगळं घालू शकता, मिरची घालू शकता. मी याच्यात जरासा मसाला घालते. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तयार. चटणी वाटून घेऊया. खोबरं, शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता हवा तर घाला नाहीतर, आणि लसूण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. वाटून घेतली आहे बघा. तेल ठेवायचं, राई घालायची, भरपूर कढीपत्ता घालायचा आणि आपली चटणी घालून घ्यायची. होऊन घ्यायचं व्यवस्थित. आता मस्त कलर आलाय बघा.
चटणी बटाटा.